नमस्कार मित्रांनो, आत्ता मी आतली बातली हा मराठी सिनेमाचा ट्रेलर बघितला आणि ट्रेलर बघताच एक कॉमेडी मस्त मूवी वाटला. सिद्धार्थ जाधव याच्यामध्ये हिरो आहे मेन आणि कन्सेप्ट काहीतरी म्हातारा म्हातारीचा आहे. त्यांचं लाईफ बोरिंग चालतं. I think त्यांना मूल बाळ नाही, पण ते जीवनाला कंटाळले. मग नंतर ते काहीतरी स्पेस मग एक गंमत जम्मत म्हणून एक सिद्धार्थ जाधव चोर असतो, त्याला सुपारी देतात. मस्त कॉमेडी मूवी वाटतं मला, मस्त एक मजा येईन याच्यामध्ये. आणि मूवीचा प्लॉट काय आहे पण का बरं असंच असंच का असंच का बरं असं एक त्याच्यामध्ये ते सस्पेन्स म्हणता येईल ना, थोडंसं ते कुतूहल वाटतं नेमकं हेच का बरं गोष्ट, अशीच का बरं गोष्ट निवडली यांनी, सिद्धार्थ जाधवलाच सुपारी का बरं दिली, ते पण चार स्टेपमध्ये मारणार मारण्याची सुपारी, कोणाला मारायचं ते काय मारायचं ते पिक्चरमध्ये जाऊन बघा किंवा ट्रेलरमध्ये जाऊन बघा, ते कळेल तुम्हाला. आणि एक मजा वाटते त्याच्यामध्ये आपलं म्हणजे स्टोरी प्लॉट असा राहील की म्हातारा म्हातारी एक आणि ते एक म्हणजे बोर झालेत आयुष्याला. नंतर ते म्हणतात काहीतरी इंटरेस्टिंग आपल्या लाईफमध्ये एक्सायटेड म्हणून काहीतरी गोष्ट आली पाहिजे. मग ते म्हणतात आपण एकमेकाची सुपारी देऊ. मग म्हातारा म्हातारा त्यांच्या बायकोची सुपारी देतो आणि सुपारी देतो म्हणजे ती स्टार चार स्टेपमध्ये मारायची सुपारी देतो, मर्डर करायची. पण आपला सिद्धार्थ जाधव हा चोर राहतो. मग चोर राहतो म्हटल्यावर त्याला चोरी करायचा अनुभव राहतो पण मर्डरचा नाही. मग याच्यामध्ये ते कॉमेडी कशी आली, कॉमेडीचा प्लॉट काय आहे, एक मस्तपैकी असणार आहे. आणि आपलं एक म्हणजे ह्या चित्रपटमध्ये गौतमी पाटीलचा एक आयटम सॉन्ग आहे. गौतमी पाटील आता महाराष्ट्राला डोक्यावर घेतलेलं आहे त्या त्यांनी म्हणल्यावर गौतम पाटीलला एक आणून जरा ऑडियन्सला ओढण्याचा प्रयत्न दिसतो डायरेक्टरचा. पण आता पिक्चरमध्ये कसा, थिएटरमध्ये कसा चालतो हा चित्रपट माहीत नाही, पण ट्रेलर तर खूप छान वाटला मला. मला तर वैयक्तिक खूप मस्त वाटला ट्रेलर आणि भारी वाटला आहे. तर आता थिएटरमध्ये कसा मूवी परफॉर्मन्स करतो हे आपण जाऊन पाहूनच. आणि तुम्ही पण ट्रेलर बघा, कॉमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नक्की सांगा.